नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री या यांची जेलमधनं रिहाई जामिनावर आणि त्यानंतर त्यांनी एका सभेमध्ये भाषण करताना सांगितलं की मी दोन दिवसात राजीनामा देणार आणि दिल्लीची निवडणूक ही नोव्हेंबरमध्ये घ्यावी, महाराष्ट्राच्या विधानसभेबरोबर दिल्लीची घ्यावी असं जाहीर केलेलं आहे, मागणी केलेली आहे सरकारवर. कारण दिल्ली दोन ऑक्टोबरमध्ये दिल्लीचं विधानसभेची मुदत संपते आहे. मोदी सरकारनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल केजरीवाल यांना दारू घोटाळा प्रसंगी, तथाकथित दारू घोटाळा प्रसंगी ईडी मार्फत चौकशी करून अटक केली आणि न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने पुरेसा पुरावा नसल्याअंतर्गत की सदर बाबत पुरावा नाही, केस बनत नाही असं सांगून अरविंद केजरीवाल यांना जामीन दिलेला आहे आणि अरविंद केजरीवाल हे जेलमधनं सुटले आणि त्यांनी घोषणा केली की दोन दिवसात राजीनामा देऊन पुढील निवडणुकीमध्ये जनतेने कौल माझ्या बाजूने दिला, मी भ्रष्टाचार नाही सिद्ध जनतेने केलं तर मी परत मुख्यमंत्री पदाची शपथ घेईन, माझं सरकार घेईन असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि केजरीवाल यांच्या घोषणेमुळं दिल्लीला नवीन मुख्यमंत्री मिळेल असं एकूण चित्र आहे. येन केन प्रकारे विरोधी पक्षाला भ्रष्टाचारामध्ये ईडी, सीडी, सीबीआयचा धाक दाखवून भ्रष्टाचारामध्ये आत टाकायचं आणि आपली सत्ता ठेवायची, ही जी काही दृष्टिकोन भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं होतं आणि त्याची पोलखोल आता होत आहे. बघूया आता सरकार कसं निर्णय घेते. दिल्लीचं प्रशासन दिल्लीची निवडणूक नोव्हेंबरमध्ये घेते का नाही, की तसंच पुढे चालू ठेवतात, हे बघा बघायचं आहे. आणि निवडणुका जर झाल्या तर जनता परत केजरीवाल यांना निवडून देईल का, हा एक प्रश्न आहे. हे थोड्याच दिवसात त्याबद्दल काय भूमिका समजणार आहे आणि अरविंद केजरीवाल यांचा निर्णय योग्य आहे किंवा कसं याबद्दल कमेंट्स करा. आणि माझा व्हिडिओ आवडला आणि आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.